तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं MP creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर.
तर मित्रांनो, मी आज एकदम कडक डिझाईनवरती व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तुम्हाला व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल बघून समजलं असेल आपली आजची डिझाईन कशावरती झाली. तर तुमची जर एखादी गणपती शॉपची जर दुकान असेल, म्हणजे गणपती स्टॉलची जर शॉप असेल, नाहीतर तुम्हाला जर ऑर्डर आली असेल तर मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ बघून तुम्ही तुमची ऑर्डर सुद्धा कंप्लीट करू शकता आणि कमवू शकता खूप सारे पैसे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या गणेश मंडळाचा जर लोगो बनवायचा असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता.
तर मित्रांनो, आपण आता जरा ही वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
व्हिडिओ बघायच्या आधी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून जा
आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून टाका.
आणि मित्रांनो, तुम्हाला पण माझ्यासारखा गणपती स्टॉलच्या बॅनरवरती जर डिझाईन बनवायची असेल
तर मित्रांनो, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PLP फाईलची लिंक दिलेली.
आणि मित्रांनो, मी PLP फाईलला 3 स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेला आहे. पासवर्ड मी मित्रांनो बोलून सांगितलेला आहे तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका.
3 स्टेपमध्ये,
तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटू शकतो.
मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, असा बॅनर तुम्हाला कोणत्या यूट्यूबरने दिला नसेल, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून बघू शकता, अशी PLP file तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल, ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण गणपती बाप्पाचे किती भारी भारी फोटो घेतलेले. आणि जर तुम्हाला मित्रांनो या जागी जर दुसरे गणपती बाप्पाचे फोटो घ्यायचे असेल तर तुम्ही ते पण घेऊ शकता. आणि मित्रांनो, जे काही या बॅनरसाठी लागणारं जे काही मटेरियल आहे ते मटेरियल मी एकदम HD क्वालिटीचं दिलेलं आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही जर चेंज नाही केलं तरी चांगलं आहे आणि चेंज केलं तरी तुम्ही तुमच्या मर्जीनुसार तुम्ही चेंजसुद्धा करू शकता. तर मित्रांनो, आपण आता जरा वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला सगळ्यात पहिले काय करायचं आहे, तुमची जी काही PLP file आहे ती फाईल तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आणि डाउनलोड केल्याच्यानंतर तुम्हाला ती पिक्सल ॲपमध्ये ओपन करून घ्यायची. हे बघू शकता तुम्ही, आपण PLP file इथं ओपन केलेली, तुम्हाला एकदम HD क्वालिटीमध्ये ती फाईल दिसत असेल मित्रांनो. आणि तुम्हाला जे काही लागणारं जे काही मटेरियल आहे मित्रांनो, मी सगळं तुम्हाला फ्रीमध्ये दिलेलं आहे. तर भावांनो, मी हे सगळे PNG material hide करूस तर जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आलं असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. तुम्हाला सबस्क्राईब करायला एकच सेकंद लागतो. आणि मित्रांनो, जर तुमच्या मित्राची पण अशी गणपती स्टॉलची जर दुकान असेल किंवा कोणाची दुसऱ्याची स्टॉलची दुकान असेल तुमच्या पाहुण्याची मित्राची, तर तुम्ही हा व्हिडिओ त्याला पण शेअर करू शकता, जेणेकरून तो पण असा बॅनर बनवू शकतो. तर मित्रांनो, आपले सगळे मटेरियल जे काही लेअर होते सगळे हाईड करून झाले. आता स्टेप बाय स्टेप सगळी माहिती सांगतो तुम्हाला, त्यासाठी आपली व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. तर तुम्हाला सगळ्यात पहिलं आपलं एक जे काही बॅकग्राऊंड घेतले आपण टेक्स्चरचं, तो बॅकग्राऊंड आपण सिलेक्ट केलेला आहे आणि त्या बॅकग्राऊंडचा आपल्याला मित्रांनो ब्राईटनेस थोडा कमी करायचा आहे. हे बघू शकता आपण त्याला ठेवलेलं 58 48 असं काहीतरी.
पहिला पासवर्ड 25, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो 25. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आलं असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल करून टाका, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आपल्या रोज नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत
रोज येत राहील. त्यानंतर मित्रांनो, आपला जो काही 2 नंबरचा जो काही PNG आपण फ्लॅगचा PNG add केलेला आहे आणि त्यानंतर बॅकग्राऊंडला एक छोटासा बॉक्स लावला आहे, त्याच्यावरती आपल्याला नाव टाकायचं आहे मित्रांनो. तर त्यानंतर आपण एक साईडला चौकोनी एक बॉक्स घेतला आहे मित्रांनो, म्हणजे त्याला टेक्स्चर म्हणतात बघा, तर तो एक ॲड केलेला आहे आपण. आणि गणपतीच्या बॅकग्राऊंडला म्हणजे गणपतीच्या फोटोच्या पाठीमागे एक सर्कल म्हणून आपण काहीतरी घेतलं, एक जो PNG दिलेला मी तुम्हाला एकदम HD क्वालिटीमध्ये, तो आपल्याला इथं ॲड करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या गणपती बाप्पाचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो तुम्हाला या गणपती बाप्पाच्या फोटोच्या जागी तुम्ही दुसरा कोणता फोटो इथं चेंज करू शकता, म्हणजे तुम्हाला जो काही गणपती बाप्पाचा फोटो आवडतो तो फोटो इथं तुम्ही चेंज करू शकता. त्यानंतर आपण मित्रांनो एक कमानीला हार लावलेला आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता, म्हणजे त्याने आपल्या बॅनरला एक वेगळी शोभा येते, त्यामुळं आपण एक कमानीला हारसुद्धा लावलेला आहे. आणि त्यानंतर आपण श्री गणेशाय नमः हा एक नाव इथं ॲड केलेलं आहे भाऊ, तुम्ही बघू शकता. हे श्री गणेशाय नमः नाव टाईप केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमच्या शॉपचं नाव टाकायचं आहे. तर शॉपचं नाव टाकायसाठी तुम्ही हा PNG इथं ओपन करून घ्यायचा आहे, कारण तुम्हाला इथं तुमच्या जे शॉपचं नाव आहे ते शॉपचं नाव इथं तुम्हाला चेंज करायचं आहे. तर चेंज करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तुम्हाला सांगतो मी, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो तुम्हाला PNGला इथं ओपन करून घ्यायचं आहे. इथं ओपन केल्याच्यानंतर तुम्हाला जिथं नाव तुमचं टाकायचं आहे शॉपचं, तर तुम्ही सगळ्यात पहिलं काय करायचं आहे, तुम्हाला बॅक यायचं आहे आणि प्ले स्टोअरवरती तुम्हाला इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर ही ॲप तुम्हाला प्ले स्टोअरवरती अवेलेबल आहे, ती ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्याच्यानंतर तुम्हाला तुमचा डाटा ऑन ठेवायचा आहे आणि डाटा ऑन केल्याच्यानंतर तुम्हाला इथं 3 नंबरला जो काही AMS फॉन्टचा जो काही पॅड आहे त्या पॅडवरती यायचं आहे आणि इथं तुम्हाला तुमच्या शॉपचं नाव टाकायचं आहे. तर मी इथं तुम्हाला दाखवायसाठी सॅम्पल इथं पाटील हे नाव टाकतो आहे माझ्या शॉपचं. तर मी ते शॉपचं नाव टाकल्यानंतर तुम्हाला इथं एक ॲड येईल, ती ॲड स्किप केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं फॉन्ट इथं कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यानंतर तुम्हाला आपल्या परत पिक्सेल ॲपमध्ये यायचं आहे आणि जे काही उत्तम नाव होतं त्याच्यावरती आपल्याला हे पाटील नाव इथं पेस्ट करून टाकायचं आहे. बघू शकता एकदम प्रॉपरली आपलं इथं पाटील नाव इथं सेट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या दुकानाचं नाव इथं चेंज झाले आहे. तुम्ही असं तुमच्या शॉपचं नाव चेंज करू शकता. तरी आपण आता हे झाल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं खाली इथं मी थोडंफार टायटल दिलेलं आहे, म्हणजे उत्तम गणेश मूर्ती केंद्र. जसं तुमच्या शॉपचं जे काही नाव आहे तसं तुम्हाला शॉपचं नाव टाकायचं आणि त्याच्या खाली जे गणेश मूर्ती विक्री केंद्र आहे हे आहे असं ठेवायचं आहे, कारण याच्यात काही चेंजेस करायची गरज नाही. आणि त्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण एक टायटल दिलेलं आहे तुम्हाला, आमच्याकडे शास्त्रशुद्ध पद्धतीने म्हणजे जे काय आहे ते तुम्हाला इथं टाईप करून घ्यायचं. तुम्हाला याच्या जागी जर तुम्हाला चेंजेस करावं वाटलं तर तुम्ही इथं चेंजसुद्धा करू शकता. आणि त्यानंतर मित्रांनो आपल्याला एक बॉक्स ॲड करायचा आहे भगव्या कलरचा, तर तो आपण बॉक्स ॲड केल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला नाव टाकायचं आहे, बुकिंग सुरू आहे, तर आपले हे नाव टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एक PNG दिलेलं add केल्यानंतर तुम्हाला अजून एक PNG add करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला तिथं नाव टाकून घ्यायचं आहे.
PNG
ओके, दुसरा पासवर्ड 34, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो 34.
शक्यतो मित्रांनो तुम्हाला सगळे पासवर्ड तर सापडलेच असेल आणि जर सापडला नसेल मित्रांनो पासवर्ड, अजून जर कोणताही पासवर्ड राहिला असेल तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत तुम्हाला पासवर्ड भेटून जाईल. आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला तुम्हाला काही पैसे नाही लागत, पण मला व्हिडिओ बनायला आणि एडिटिंग करून अपलोड करायला खूप मेहनत आणि खूप टाईम लागतो, त्यामुळं आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका.
तर मित्रांनो आपण इथं बुकिंग सुरू आहे, हा फॉन्ट तो जर तुम्हाला जर वेगळा काही वाटत असेल तर तुम्ही इथं फॉन्टसुद्धा त्याचा चेंज करू शकता.
मला जो शोभीन दिसतोय तुम्ही तुम्हाला तो फॉन्ट इथं ॲड करून दाखवलेला आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला एक आडवा बॉक्स इथं ॲड करून घ्यायचा आहे, ज्याच्यावर आपल्याला गणपती बाप्पाचे जे काही वेगळे वेगळे फोटो आहे तो फोटो इथं आपल्याला ॲड करून घ्यायचे. म्हणजे आपल्या स्टॉलमध्ये जे काही गणपती बाप्पाचे फोटो म्हणजे मूर्त्या जे काही भेटतील त्या मूर्तीचे आपल्याला इथं फोटो ॲड करून घ्यायचे. एकदम HD क्वालिटीचे फोटो इथं मित्रांनो घेतलेले मी. जर तुम्हाला याच्या जागी जर दुसरे फोटो ॲड करायचे असेल तर तुम्ही ते सुद्धा इथं ॲड करू शकता. त्यानंतर मित्रांनो फोटो ॲड केल्याच्यानंतर तुम्हाला इथं खाली आडवी पट्टी एक लाईन मारायची आहे, त्याच्यावरती आपल्याला एक टायटल लिहायचं आहे मित्रांनो. तर मग वाट कसली बघताय, लगेच बुक करा आपल्या आवडत्या बाप्पाची मूर्ती. तर हा तुम्हाला टायटल इथं ॲड करायचा आहे. याच्या जागी तुम्ही तुमचा दुसरं कोणतं टायटल आवडत असेल तर तुम्ही तो सुद्धा इथे ॲड करू शकता. त्यानंतर तुम्हाला परत एक दुसरा बॉक्स इथं ॲड करून घ्यायचा आहे. त्या बॉक्सवरती आपला तुम्हाला एक पत्ता आणि तुमचं नाव आणि नंबर इथं ॲड करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला सगळ्यात पहिलं काय करायचं आहे, तर संपर्क त्याच्या मागं आपल्याला जो काही बॅकग्राऊंडला जो काही PNG दिला आहे तो PNG तर तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला तुम्हाला त्याच्यावर संपर्क हा नाव तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचं आहे. तुम्हाला हे सगळे एडिटेबल दिलेले आहे मी, इथं काही चेंजेस करायची गरज नाही. तुम्हाला फक्त तुमचं नाव, नंबर आणि पत्ता इथं तुम्हाला तुमचा ॲड्रेस इथं चेंज करायचा आहे, बाकी काही चेंजेस करायची गरज नाही. इथं जो काही तुमचं नाव आहे त्या नावाच्या जागी तुमचं नाव ॲड करायचं आहे आणि इथं जो काही नंबर आहे त्या नंबरच्या जागी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर ॲड करायचा आहे. तर तुम्हाला मोबाईल नंबर ॲड केल्याच्यानंतर तुम्हाला इथं आपल्याला जो काही आपला ॲड्रेस आहे त्या ॲड्रेसच्या बॅकग्राऊंडला पण आपल्याला एक PNG दिलेला आहे. आपण तो PNG add केल्याच्यानंतर तुम्हाला इथं स्थळ टाकायचं आहे. तुमचं जे काही स्थळ आहे म्हणजे ज्या स्थळावर तुमचा शॉप आहे त्या शॉपच्या स्थळचं तुम्हाला इथं नाव टाकायचं आहे. शॉपचा ॲड्रेस टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचा लोगो इथं ॲड करून घ्यायचा आहे. आता मी शॉपचं नाव टाकून घेतो. तुम्हाला तर समजत असेल, तुम्हाला आता सांगायची गरज नाही, तुम्ही आता हुशार एडिटर झालात. तर त्यानंतर आपल्याला तुम्हाला सगळी डिझाईन झाल्यानंतर तुम्हाला तुमचा लोगो इथे जर ॲड करायचा असेल तर तुम्ही तुमचा इथं लोगोसुद्धा ॲड करू शकता. तुम्ही माझं नाव आणि नंबर सुद्धा चेंज करून तुम्ही तुमचा इथं लोगो टाकू शकता. ओके, तर मित्रांनो आपली डिझाईन तर फायनल तर कंप्लीट झालेलीच आहे आता.
आणि मित्रांनो पुढचा नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा आहे ते मला एकदा कमेंट करून नक्की सांगा. मी नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईल मित्रांनो.
तिसरा पासवर्ड 28, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो 28.
आणि भावांनो तुम्हाला हे सगळे पासवर्ड कॅपिटल वर्ड्समध्ये टाकायचे आहे.
तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बॅनर एडिटिंग शिकत राहा.